स्वर्गीय बयाबाई फकरू चवले यांच्या श्रद्धांजलीच्या निमित्तानं चवले परिवारानं जो कार्यक्रम ठेवलेला आहे तो अत्यंत प्रेरणादायी, स्तुत्य आणि समाजामध्ये परिवर्तन घडवून आणणारा आहे. वास्तविक पाहता समाजामध्ये जे जे बदल झालेले आहेत, हे सगळे बदल अशा चौकटीच्या बाहेर जाऊन ज्यांनी ज्यांनी कार्य केले आहेत त्यांच्यामुळे झालेले आहेत. या कुकुडसातमध्ये सुद्धा ही परंपरा चवले परिवाराने निर्माण केलेली आहे आणि मला खात्री आहे की याचा आदर्श आपल्या गावातील अन्य परिवारसुद्धा घेतील. याचा आदर्श केवळ गावच नाही तर आजूबाजूची सुद्धा गावं घेतील. मला नेहमी वाटतं की हे जे परिवर्तन आहे, हे परिवर्तन खऱ्या अर्थानं गावातल्या लोकांना, आजूबाजूच्या लोकांना, सर्वांना एक दिशा देणार आहे. आणि म्हणून यांनी जो उपक्रम घेतलेला हातामध्ये आहे, 50,000 रुपये गावाच्या विकासासाठी देणं, त्याच्यासोबतच अन्य अन्य मित्राने 11,000 रुपये दिलेले आहेत. ही ताकद अत्यंत महत्त्वाची आहे, ही दिशा अत्यंत महत्त्वाची आहे, हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. हा विचार मला वाटतं समाजामध्ये अनेकांमध्ये जर रुजला गेला तर निश्चितच एक समाज, एक वेगळ्या प्रकारचा समाज तयार होईल आणि समाजाला हे सुसंस्कारी, ज्याला आपण समाज म्हणतो, हे सुसंस्कार सगळ्या पिढींना मिळायला लागतील. हे अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि याचा निश्चितच प्रचार आणि प्रसार समाजामध्ये होईल अशी अपेक्षा धरून इथे मी माझे चार शब्द संपवतो.